नमस्कार मित्रांनो, आजच्या सोपी गोष्टमध्ये आज आपण बघणार आहोत आजच्या छोट्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एक परिपत्रक नुकतेच निर्गमित झालेले आहे. शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे. माहे फेब्रुवारी 2025चे वेतन देयके 7वा वेतन आयोग 5वा हप्ता राहिलेला पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्त्यासह ऑनलाईन पद्धतीने पारित करण्याबाबत. मित्रांनो, उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भीय पत्र पाहावे, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. संदर्भीय पत्रान्वये दिलेल्या सूचनेनुसार काही लेखाशीर्षाचा 7वा वेतन आयोगाचा 5वा हप्ता अदा करण्यात आलेला आहे. तथापि उर्वरित लेखाशीर्षाबाबत स्वतंत्र आदेश सूचना निर्गमित करण्याबाबत विचाराधीन होते. सबब लेखाशीर्ष 22021901, 22021948 व 2202H973 मध्ये मयत, सेवानिवृत्त व कार्यरत सर्व पात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे 7वा वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्ता राहिलेला असल्यास 5वा हप्ता माहे फेब्रुवारी 2025चे वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करावे. तसेच संदर्भीय पत्रान्वये लेखाशीर्ष 22020442, 22020478, 22023379, 22020576, 22020549, 22020531, 22020558, 22020469 आणि 22020502 मध्ये 7वा वेतन आयोगाचा 5वा हप्ता अदा करण्यात आला आहे. परंतु सदर लेखाशीर्षामध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या 7वा वेतन आयोगाचा 5वा हप्ता काही कारणास्तव अदा करणे बाकी असल्यास खातरजमा करून त्यांचेही 7वा वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्ता राहिला असल्यास 5वा हप्ता माहे फेब्रुवारी 2025चे वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करावे. भविष्यात 7वा वेतन आयोग पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा हप्त्याबाबत तक्रारी निर्माण झाल्यास संबंधित शिक्षणाधिकारी व अधीक्षक वेतन पथक माध्यमिक यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उपलब्ध करून दिलेले अनुदान प्रचलित नियमानुसार आपणाकडून दिलेल्या मागणीच्या मर्यादित खर्च होईल या अनुषंगाने कार्यवाही करण्याच्या सूचना माननीय शिक्षण उपसंचालक अंदाज व नियोजन माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी निर्गमित केलेले आहेत. मित्रांनो, या परिपत्रकाची PDF प्रत आपल्याला हवी असल्यास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला स्पर्श करा आणि PDFमध्ये प्राप्त करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओमध्ये.